श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत सर्वात जास्त आवडणारी वस्तू आणि खरेदी केली जाणारी वस्तू म्हणजे मंगळसूत्र. प्रत्येक महिलेला नवीन नवीन डिझाईनमध्ये मंगळसूत्र आवडत असतात आणि प्रत्येकाकडे नवीन नवीन डिझाईनचं मंगळसूत्र देखील असते. तर सगळ्यात जास्त महिलांना आवडणारी वस्तू म्हणजे सोन्याचं मंगळसूत्र. मग ते 1 ग्रॅममध्ये असू द्या या 10 ग्रॅममध्ये असू द्या, ती सगळ्यात जास्त खरेदी करण्यात येत असते. 1 ग्रॅम सोन्याची ज्वेलरी रोजच्या वापरासाठी नसते, तिचा फक्त लग्न कार्य, सण समारंभ यासाठी वापर करावा लागतो. हे दागिने सेंट, परफ्यूम, पावडर, वेलवेट यांच्या संपर्कात आल्याने काळे डाग पडतात व घामामुळे दागिन्यांचा कलर डल पडतो. या दागिन्यांचा वापर झाल्यानंतर प्लास्टिक पिशवीमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये ठेवावे किंवा कॉटनमध्ये गुंडाळून ठेवावे. वापर झाल्यानंतर लगेच पॅक करू नये, किमान 15 ते 20 मिनिटे मोकळ्या हवेत त्यांचा घाम पूर्ण सुकू द्यावे. आपल्याकडे कमी पैसे असतील किंवा आपल्याला खूप महागडं मंगळसूत्र घ्यायचं नसेल तर आपण 1 ग्रॅममध्ये मंगळसूत्र घेऊ शकतो आणि आपली हौस पूर्ण करू शकतो. 1 ग्रॅम मंगळसूत्रामध्ये खूप सारे डिझाईन आपल्याला अवेलेबल मिळते आणि बऱ्याच शॉप ज्वेलरी दुकानामध्ये आपल्याला ऑफर प्राईस देखील मिळते किंवा तुम्ही BC टाईपमध्ये सुद्धा 1 ग्रॅम मंगळसूत्र खरेदी करू शकता. आणि हे 1 ग्रॅम मंगळसूत्र छोटे किंवा मोठ्या साईजमध्ये अवेलेबल असते आणि तुम्ही बिनधास्त यूज करू शकता, त्याला कोणतीही भीती बाळगण्याची गरज नाही. मला हे 1 ग्रॅम मंगळसूत्राची डिझाईन वेगवेगळे पसंत पडले असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला त्याची किंमत जाणून घ्यायची असेल ते देखील सांगा, कारण प्रत्येक मंगळसूत्राची किंमत ही वेगवेगळी असते. तुम्हाला जर व्हिडिओ थोडाही हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी नवीन नवीन ट्रेडिंग व्हिडिओ घेऊन येत असते. फॅशन आणि ब्युटी जे ट्रेडिंगमध्ये चालू असते ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.